मला वाटतं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा हा त्यावेळेस महायुतीला दिला होता विधानसभेच्या वेळेस किंवा लोकसभेच्या वेळेसच हा पाठिंबा जाहीर करत असताना त्यांनी सांगितलं होतं की हा पाठिंबा फक्त आणि फक्त लोकसभेच्या निवडणुकी पुढचाच आहे पुढचे निर्णय आम्ही नंतर घेऊ मग त्याच वेळा त्यांनी तर विधानसभेची देखील त्यांनी युती जाहीर करायला हवी होती म्हणजे त्यांच्याच मनामध्ये सम्रम होता त्यांनाच विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये त्यांना निर्णय घ्यायचा नव्हता त्यामुळे आता सामान्य एकनाथ शिंदे साहेबांवरती आरोप करून मला वाटतं आपण कुठेतरी येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आपलं ध्येय जर का एकच असेल हिंदुत्व जर का तुमचा खरा मुद्दा असेल तर मला वाटतं आपण हिंदुत्ववादी पक्षाच्या सोबत किंवा हिंदुत्ववादी युतीसोबत आपण आलं पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे एकंदरीत पुढची येणारी मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक बघता नक्कीच मनसे देखील सोबत असली पाहिजे ही आमची अपेक्षा असणारच म्हणजे वैयक्तिक अपेक्षा असणारच आहे परंतु अशा पद्धतीने शिंदे समान बदनाम करण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर मात्र ते आम्ही खपू घेणार नाही दुसरा विषय आज महायुती महाराष्ट्रामध्ये कार्यरत असताना इतकं मोठं मताधिक्य ज्यावेळेला महायुतीला मिळालेलं आहे शिवसेनेचे आम्ही जवळपास आज साठ आमदार म्हणजे सत्तावन्न सत्तावन्न आमचे शिवसेना पक्षाचे म्हणजे धनुष्य निवडून आलेले आमदार आणि तीन अपक्षांचा आम्हाला असलेला पाठिंबा असे साठ आमदार आज शिवसेनेचे महाराष्ट्रामध्ये आहेत आमचे जवळपास दहा आमदार दहा उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेच्यामुळे पडलेले आहेत आपण जर का गणित बघितलं आपण जर का आकडेवारी बघितली तर आमचे दहा असे उमेदवार आहेत की ज्यांनी मनसेचे उमेदवार आमच्या स्वरूप हे होते मनसेने जेवढी मतं खाल्ली तर त्याच्यापेक्षा पण कमी मार्जिन नाही आमचे उमेदवार तिथे पडलेले आहेत आणि म्हणून मला वाटतं हे ह्याची पुनरावृत्ती होऊ नये महायुती अजून जर का मजबूत करायची असेल खरोखर आपल्याला हिंदुत्व अजून मजबूत करायचं असेल मुंबईमध्ये आपल्या मराठी माणसाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर महायुती मुंबईमध्ये पुन्हा निवडून येण्यासाठी समाज राजसाहेब ठाकरे यांच्या सोबत याचा निर्णय घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो नाही बघा शिवसेना पक्षवाढीसाठी आम्ही सगळ्यांचं स्वागत करायची आमची तयारी आहे दोन पावलं मागे येऊन देखील कमीपणा घेऊन देखील आमची सगळ्यांना स्वीकारायची आमची तयारी आहे आमच्या समोर ध्येय आता फक्त एकच आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्ष वाढवणं महाराष्ट्रामध्ये समान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेना पक्ष जी भरारी घेते त्याच्यामध्ये जर का अजून आमची ताकद वाढत असेल तर कोणाला नको आहे आणि म्हणून नक्कीच जर का साळवी जी जर का निर्णय घेणार असतील तर त्यांनी मूळ शिवसेनेसोबत यावं त्यांनी काय निर्णय घेतलाय ते भविष्यामध्ये काय निर्णय घेतील या बाबतीमध्ये मी काय बोलू शकणार नाही परंतु जर का निर्णय घेत असतील तर नक्की त्यांचं शिवसेनेमध्ये स्वागत आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी